नमस्कार माझं नाव अरविंद यशवंत पाटील माझ्या गावाचं नाव नाणेबाईची गिरी कागल तालुक्यामधलं गेली जवळजवळ एकोणतीस वर्ष झालं दूध व्यवसाय करायला लागलो आज माझ्याकडं लहान आणि मोठी सव्वाशे जनावरांचा गोठा आहे दिवसभराचं पाचशे ते साडेपाचशे लिटर दूध संकलन होतं घरचे आम्ही तीन माणसं गोठ्यामध्ये काम करतो आणि बाहेचे सहा ते सात कामगार या दूध व्यवसायामध्ये ठेवलेले आहेत मूळ जमीन आमची दहा एकर आहे आणि त्या दहा एकरामध्ये आम्ही हत्ती कवत मेघास्वीट आणि मका अशा पौष्टिक वैरणी तयार करतो आमच्या गोट्याचा दुधाचा उत्पादनाचा खर्च मशीनमध्ये हा तेहतीस रुपयेमध्ये आणून ठेवलेला आहे आणि गाईमध्ये बोलाय झालं तर सोळा ते अठरा रुपयेच्या दरम्यान आम्ही तो व्यवस्थित असा उत्पादन खर्च आणून ठेवलेला आहे दर वर्षाला एक वेत व्हावं ह्यासाठी हो आम्ही परिपूर्ण काम करत असतो आणि जेवढ्या पाहिजे आहेत तेवढ्या ठेवतो राहिलेल्या जनावरांचा आम्ही सेल करतो दूध सत्तर रुपयेने विकलं जातं दुधाचे बाय प्रोडक्ट केले जातात शेण पाहिजे तेवढं ठेवलं जातं राहिलेलं शेण साडेतीन हजार रुपये दरम्यान आम्ही विकलं जातं चार मार्गाने येणारा पैसा म्हणजे आमचं आर्थिक जे काय नियोजन आहे ते मजबूत आम्ही करून ठेवलेलं आहे अशाच प्रकारे तुम्हाला दुग्ध व्यवसायाचं अर्थशास्त्र जर समजून घ्यायचं असेल तर आम्ही तुमच्यासाठी लाईव्ह प्रशिक्षण घेऊन येणार आहोत येणाऱ्या सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस ऑक्टोंबर रोजी सायंकाळी आठ ते दहा या वेळेमध्ये तुम्ही पाहायला अजिबात विसरू नका खालील दिलेल्या व्हॉट्सअप नंबरला तुम्ही मेसेज करायचा आहे आणि आलेल्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही रजिस्ट्रेशन करायचं आहे धन्यवाद